सर्वप्रथम फलटण शहरातील आणि फलटण तालुक्यातील सर्व बहुजन दलित बांधवांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम. आज फलटण शहरामध्ये शहराच्या मध्यभागी ठिकाणी आम्ही साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा एकशे चारवा जयंती उत्सव फलटण तालुका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीनं आम्ही सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा करीत आहोत. या निमित्तानं आम्ही म्हणजे रात्री काल रात्री फलटण शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्या शुभहस्ते अण्णाभाऊंच्या अर्धा पुतळ्याला पुष्पहार घालून आम्ही अभिवादन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज सकाळीही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातल्या मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊंच्या अर्ध्या पुतळ्यास पुष्पहार घालून वंदन केलेलं आहे. त्या पद्धतीनं आज एक ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे मंगळवार पेठ या ठिकाणी समाज मंदिरापासून अण्णाभाऊंच्या, लहुजींच्या आणि बाबासाहेबांच्या, फुल्यांच्या सर्व महापुरुषांच्या पुतळ्यासह मोठी सजावट केलेली आहे आणि त्याची भव्य अशी मिरवणूक आम्ही श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आम्ही त्या ठिकाणी मिरवणूक काढणार आहोत आणि ती मिरवणूक साठे नगरमधून आल्यानंतर पाचबत्ती चौकात येणार आहे आणि त्याच पद्धतीनं बारामती चौक मार्गे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वेढा मारून बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून महावीर स्तंभापाशी आणि महावीर स्तंभापासून उमाजी नाईक चौक, उमाजी नाईक चौकापासून महात्मा गांधींच्या पुतळ्याला वळसा घालून राम मंदिरामार्गे या ठिकाणी पाचबत्ती चौकात जो कार्यक्रमाचा मुख्य ठिकाण आहे त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी फलटण शहरातील, तालुक्यातील मातंग बौद्ध समाजासह इतर सर्वच बहुजन दलित समाजातील माता भगिनींनी, बंधू भावांनी या मिरवणुकीला सर्वांनी मनापासून आनंदाने आणि कर्तव्य म्हणून उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढं बोलतो आणि माझं दोन शब्द थांबवतो. पुन्हा एकदा सर्व फलटण शहरातील, तालुक्यातील समाज बांधवांना जयंतीच्या निमित्तानं जयंती समितीतर्फे मी शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहून शोभा वाढवावी एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द थांबवतो. पुन्हा एकदा क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम.